सोलापूरमधली ही दृश्य, यावेळेस मराठा समाजाच्या बैठकीत गोंधळ पाहायला मिळालेला आहे, हाणामारी झालेली आहे, जोरदार घोषणाबाजी होत आहेत. विश्वभूषण लिमये आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. विश्वभूषण, नेमकं कारण काय या हाणामारीचं, नेमकं काय घडतंय?
स्नेहिल, नक्कीच आपण जर बघितलं तर सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्यातला हा एकवटला होता. सोलापुरातील शासकीय विश्रामगृहामध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो शाही हल्ला केलेला होता त्याच्या निषेधात आणि त्या निमित्तानं जो मोर्चा आंदोलन करायचा आहे त्या संदर्भातली एक बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आली होती. या निमित्तानं प्रत्येक विचारधारेचा युवक त्या ठिकाणी आपापली भूमिका मांडत होता. मात्र एक ॲडव्होकेट बावडे नावाचा युवक त्या ठिकाणी उठला आणि त्यांनी त्या ठिकाणी जन्मजयराजे भोसले यांचे जे चिरंजीव आहेत अमोलराजे यांनी ते दीपक चाटेला काय बोलला अशा पद्धतीचा सवाल या भर सभेमध्ये उभा केला आणि त्यानंतर जन्मजयराजे भोसले महाराज जे अक्कलकोटचे आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांकडून या ॲडव्होकेट बावडे हा जो कार्यकर्ता आहे त्याला मारहाण करण्यात आली आणि एकूणच संपूर्ण पद्धतीचा राडा जो आहे शासकीय विश्रामगृहामध्ये पाहायला मिळतोय. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये मारहाणीचा प्रकार या ठिकाणी आपल्याला दिसून आला. एकमेकांमध्ये मारहाण जो आहे तो दिसून आली आणि जी बैठक आयोजित केलेली होती ती पूर्णतः फिसकटल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. अतिशय तणावपूर्ण वातावरण सध्या सोलापूर जिल्ह्यातील शासकीय विश्रामगृहामध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळते. स्नेहिल,
बिलकुल, या बैठकीचं आयोजन नेमकं कोणी केलं होतं आणि ज्या व्यक्तीला मारहाण झालेली आहे ती व्यक्ती सध्या कुठे आहे, पोलीस इथं पोहोचलेले आहेत का?
नक्कीच आपण जर बघितलं तर ज्या व्यक्तीला मारहाण करण्यात आलेली आहे त्यामध्ये मराठा समाजाच्या काही बांधवांनी त्याला सुरक्षितरित्या बाहेर काढलेलं आहे. अद्याप तरी पोलिसाचा कुठलाही प्रतिनिधी आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाहीये. मात्र सध्या छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा पद्धतीच्या घोषणा ज्या आहेत त्या दिल्या जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत नाही.
बिलकुल, आता ही बैठक सुरू राहणार आहे की ही बैठक आटोपती घेतली आहे, या संदर्भात काही माहिती?
सध्या ही बैठक पूर्ववत करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी पोलीस अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी पोहोचल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी आलेला आहे आणि पुन्हा एकदा ही जी बैठक आहे ती पूर्ववत करण्याचे प्रयत्न या ठिकाणी मराठा बांधवांकडून सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सकल मराठा समाजाकडनं ही बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आली होती आणि पूर्व पूर्वनियोजितपणे आता पुन्हा एकदा ही बैठक बसवण्याचा प्रयत्न जो आहे तो मराठा समाजाच्या समन्वयकाकडनं, पोलीस अधिकाऱ्यांकडनं या ठिकाणी केला जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत नाही.
बिलकुल, एक महत्त्वाचा प्रश्न आहे की हे समर्थक नेमके का भिडले, काय नेमकं वक्तव्य होतं ज्यामुळे इतका राग अनावर झाला?
खरं तर ज्या पद्धतीनं प्रवीण गायकवाड यांच्यावरती शाहीफेक त्या दीपक काटे यांनी केलेली होती आणि त्यानंतर पोलीस अधिकारी जेव्हा त्याला घ्यायला आले त्यावेळेस ती एक एक व्हिडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये आपण जर बघितलं तर अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे जे राजे आहेत जन्मेजय राजे भोसले यांचे चिरंजीव अमोल राजे भोसले हे त्या ठिकाणी दीपक काटे आणि त्यांचा जो संवाद आहे तो होत होता. त्या पद्धतीची एक व्हिडिओ क्लिप सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होते आणि हा जो युवक आहे ॲडव्होकेट बावळे नावाचा, याने या भर सभेमध्ये प्रश्न विचारला, एकेरी अर्थाने त्या ठिकाणी तो प्रश्न विचारला आणि तो बोलत असताना असं देखील म्हणाला की मी जन्मेजय राजेंना महाराज म्हणणार नाही, एकेरी पद्धतीचा तो उल्लेख होता. आणि त्यानंतर त्यांनी असं विचारलं की दीपक काटे आणि अमोल राजे यांच्यामध्ये नेमका काय संवाद झाला. त्यामुळं एकेरीपणाच्या या भाषेमुळं राजे समर्थक जे आहेत त्यांच्या भावना या ठिकाणी तीव्र झाल्या आणि त्यातूनच त्या युवकाला जे आहे ती मारहाण होत झाल्याचं एकूणच जे चित्र आहे ते नंतर घडल्याचं आपल्याला पाहायला मिळालंच नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.